सज्ज होऊन शंखचूड आपले सैन्य घेऊन युद्धासाठी निघाला. ठरल्याप्रमाणे देवता आणि दानवांचे युद्ध सुरू झाले. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत तुळशी देवीची हृदयस्पर्शी कथा. तिच्यातील प्रेम, विश्वासघात आणि त्यातून झालेल्या त्यागाची गाथा भारतीय संस्कृतीत आजही जिवंत आहे. तुळशीच्या पवित्र वनस्पतीमागे लपलेली ही कथा कशी आहे? तुळशीने भगवान विष्णूंना शाप का दिला आणि तिला अमरत्वाचा वर कसा मिळाला? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या पौराणिक कथेमध्ये जाणून घेऊया. शंकराने युद्धाची माहिती देण्यासाठी Pushpadant नामक आपला दूत शंखचूडाकडे पाठवला. पुष्पदंताने शंखचूडला सांगितले की भगवान शिव सध्या पुष्पभद्रा नदीच्या काठी एका वृक्षाखाली विराजमान आहे. त्यामुळे तुम्ही देवांना राज्य परत द्यावे किंवा युद्धासाठी तयार होण्याचा निर्णय घ्यावा, असे Pushpadant म्हणाला. हे ऐकून शंखचूड हसला आणि उद्या सकाळी भगवान शिवाला भेटण्याचे सांगून दूताला परत पाठवले. यानंतर शंखचूडाने आपल्या पत्नी तुळशीला देवांमध्ये होणाऱ्या युद्धांबद्दल सांगितले. घाबरलेल्या तुळशीला धीर देत शंखचूड तिला म्हणाला की जीवनातील आनंद, दुःख, भय आणि सौभाग्य हे सर्व काळाच्या अधीन आहेत आणि दुःख आल्यावर ज्ञानी माणूस घाबरत नाही. शंखचूड कृष्णाचा भक्त होता. त्याने ब्रह्ममुहूर्तावर देवांची पूजा केली आणि आपल्या संपत्तीचे दान केले. त्याने आपले राज्य, मालमत्ता सर्व राक्षसांमध्ये दिले. पुत्राला सर्व राक्षसांचा राजा बनविला. सज्ज होऊन शंखचूड आपले सैन्य घेऊन युद्धासाठी निघाला. पुष्पभद्रा नदीच्या तीरावर कपिल मुनींची तपस्वी भूमी सिद्धक्षेत्र होती. तेथे पोहोचल्यावर शंखचूडाने भगवान शिवाचे दर्शन घेतले. ठरल्याप्रमाणे देवता आणि दानवांचे युद्ध सुरू झाले. कालांतराने आपल्या प्रचंड सैन्याचा नाश होत असल्याचे पाहून राक्षस राजा शंखचूड अत्यंत क्रोधित झाला आणि त्यांनी त्यांच्यावर सतत शस्त्रांनी हल्ला करण्यास सुरुवात केली आणि संतापलेल्या महादेवांनी दैत्येंद्रला मारण्यासाठी हातात त्रिशूळ उचलला. ते त्रिशूळ घेऊन हल्ला करण्यासाठी पुढे सरकतात तेव्हा आकाशातून एक वाणी ऐकू आली, जी फक्त भगवान शिवासाठी होती. आकाशवाणी म्हणाली, हे परोपकारी शिवा, तुम्ही सर्व वेदांचे सर्वश्रेष्ठ तज्ज्ञ आहात आणि सर्व काही जाणता. जोपर्यंत शंखचूडमध्ये भगवान विष्णूचे कवच आणि एक समर्पित पत्नी आहे तोपर्यंत हे शस्त्रानुसार अनिवार्य नाही. आकाशवाणी ऐकून भगवान शंकरांनी तत्काळ आपला त्रिशूल थांबवला आणि आपल्या मनात श्री हरी विष्णूचे स्मरण केले. पुढच्या क्षणी श्री हरी हात जोडून त्यांच्या समोर हजर झाले. तेव्हा भगवान शिवाने भगवान विष्णूंना हे संकट दूर करण्याची आज्ञा केली. भगवान विष्णू ताबडतोब ब्राह्मणाचा वेश धारण करून राक्षस राजा शंखचूडाकडे भिक्षा मागण्यासाठी गेले. तेथे पोहोचल्यानंतर विष्णूजींनी त्याचे कवच हे भिक्षेमध्ये मागितले आणि शंखचूडानेही स्वतःचे कवच त्या ब्राह्मणाला दिले. मग ते कवच घेऊन स्वतः श्रीहरी शंखचूडाचे रूप धारण करून तुळशीजवळ गेले. तेथे गेल्यावर त्यांनी तिची फसवणूक करून थट्टा केली. अशा प्रकारे शंखचूडाची पत्नी म्हणून तिचे पावित्र्य भंग पावले. त्याचवेळी जेव्हा भगवान शिवाला आपल्या दैवी अलौकिक सामर्थ्याने कळले की शंखचूडाचे रक्षण करणारे कवच हे विष्णूंनी घेतले आहे. आणि त्याच वेळी शंकराने त्रिशूळाने राक्षस राजावर हल्ला केला. त्या दैवी त्रिशूळाच्या हल्ल्यामुळे शंखचूडाचा जीव क्षणातच गेला. तेथे उपस्थित सर्व देवांनी भगवान शंकराची स्तुती करून त्यांचे आभार मानले. दैत्यराजा शंखचूड देखील भगवान शिवाच्या हातून मरण पाहून त्यांच्या शापातून मुक्त झाला. शंखचूडाचे शरीर जळून राख होताच त्याने दैवी गोप याचे रूप धारण केले. त्याचवेळी वृंदावनात पोहोचल्यावर भगवान श्रीकृष्ण शंखचूड रूपामध्ये असलेला गोप सुदामाला पाहून त्याला मिठीत घेतो. तेव्हा त्रिशूळ अतिशय वेगाने श्रीकृष्णाकडे आदरपूर्वक परततो. राक्षसराज शंखचूडाचे शरीर जेव्हा राख पावले, त्याच्याच हाडांपासून शंखाची निर्मिती झाली. तुळशीला जेव्हा हे समजले की तिच्या पावित्र्यावर कपटाने आघात केला आहे, तेव्हा ती व्याकुळ झाली. तिच्या अपार दुःखात तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तुझं हृदय खरंच पाषाणासारखं कठोर आहे, म्हणूनच तू पाषाणरूप होशील. तुळशीचे वचन ऐकून श्रापाच्या भीतीने भगवान श्रीहरींनी आपले सुंदर आणि आकर्षक रूप प्रकट केले आणि दुःखाने ग्रासलेली तुळशी पुन्हा पुन्हा शोक करू लागलेली पाहून ते तिला म्हणाले, भद्रे, तुम्ही भारतात राहून माझ्यासाठी दीर्घकाळ तपश्चर्या केली आहे. त्याचवेळी शंखचूडही तुझी तपश्चर्या करत होता. तुला स्त्रीच्या रूपात प्राप्त करून तो सुखाने संसारात गेला. आता मी तुला तुझ्या तपश्चर्येचे फळ देणे योग्य समजतो. देवी, तू हे देह सोडून दिव्य शरीर धारण कर आणि माझ्याबरोबर राहा. तू सदैव माझ्यासोबत लक्ष्मीप्रमाणे राहशील. तुझा हा देह गंडकी नदी म्हणून प्रसिद्ध होईल. ही पवित्र नदी सद्गुण संपन्न भारतातील मानवांना महान पुण्य देणारी ठरेल. देवी तुळशी, आपली केश पवित्र वृक्ष असेल, कारण ते तुमच्या केसापासून तयार होते, म्हणून ते तुळशी म्हणून ओळखले जातील. तू सर्वोत्तम वृक्ष होशील. तुळशीच्या झाडाखालील ठिकाणे सर्वात पवित्र असतील. तुळशीची गळून पडलेली पाने मिळविण्यासाठी सर्व देव त्या खाली असतील आणि मी पण राहीन. तुमच्या शरीरातून उगम पावलेल्या नदीची अधिष्ठाता असलेली देवी भारतातील सर्वात पवित्र नदी बनेल आणि खारट समुद्राची पत्नी होईल. तो समुद्र माझा भाग आहे, असे देवी तुळशीला म्हणत भगवान हरी शांत झाले. दरम्यान देवी तुळशीने आपला देह त्याग केला आणि देवी संपन्न झाली आणि लक्ष्मीप्रमाणे भगवान हरींच्या छातीला सजवू लागली. कमलापती भगवान श्रीहरी त्यांना घेऊन वैकुंठाला गेले. लक्ष्मी, सरस्वती, गंगा आणि तुळशी या चार देवी भगवान श्रीहरींच्या पत्नी झाल्या. त्यावेळी तुळशीच्या शरीरातून लगेच गंगा नदी उत्पन्न झाली आणि भगवान श्रीहरी देखील तिच्या काठावरती मानवांसाठी एक पवित्र शालग्राम दगड बनले. पण सरस्वतीला या घटनेबद्दल नाराजी आणि नापसंती होती. सरस्वतीने अपमानित होऊन तुळशी अंतर्धान पावली. देवी तुळशीला पूर्ण योग सिद्ध प्राप्त झाली होती. ती हरींच्या नजरेपासून सर्वत्र लपून राहिली. भगवंतांनी सरस्वतीला समजून सांगितले आणि तिची आज्ञा घेऊन तुळशी वनाकडे गेले. सिंदूर, नैवेद्य, चंदन, फुले यासारख्या उपचारांनी आणि स्तोत्राने तुळशीची पूजा केल्यामुळे तुळशी खूप प्रसन्न झाली. तिला खूप आनंद झाला आणि लगेचच ती झाडातून बाहेर आली. अतिशय प्रसन्न होऊन भगवान हरीच्या चरणी कमळाचा आश्रय घेतला. हरींनी तुळशीसाठी तिचा 10 अक्षरी मंत्र स्थापित केला. जो कोणी या मंत्राचा जप करतो आणि विधीनुसार तुळशीची पूजा करतो, निश्चितच सिद्धी प्राप्त करतो. तेव्हा परमेश्वराने तिला आशीर्वाद दिला, देवी, तुम्ही सर्व पूज्य व्हाल. मी तुला माझ्या मस्तकावर आणि छातीवर सुंदर देवी म्हणून धारण करील. शिवाय संपूर्ण देव तुम्हाला माझ्या डोक्यावर धरतील. असे बोलून भगवान श्रीहरी आपल्या जागेवर परतले. प्राचीन काळी वृंदावनात जी देवता अवतरली म्हणून तिला वृंदावनी असे म्हणतात. तिची त्या शुभ देवांमध्ये पूजा केली जाते. वृंदा, वृंदावनी, विश्वपूजिता, विश्वपवनी, पुष्पसरा, नंदिनी, तुळशी आणि कृष्णजीवनी अशी तुळशीची 8 नावे आहेत. कार्तिक पौर्णिमा तिथीला देवी तुळशीने शुभरीतीने स्वतःचे प्रकटीकरण केले आणि भगवान हरींनी प्रथम तिची पूजा केली. तेव्हापासून असा नियम झाला की कार्तिक पौर्णिमेला जो व्यक्ती विश्वपवित्र तुळशीची भक्तिभावाने पूजा करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन भगवान विष्णूच्या संसारात जातो. तर अशा प्रकारे तुळशी देवीच्या या कथेतून आपल्याला लक्षात येते की प्रेम, त्याग आणि श्रद्धेमध्ये किती मोठी शक्ती असते. आजही आपल्याकडे तुळशीला पवित्र मानले जाते, तिची पूजा केली जाते आणि तिच्या पानांनी घरातलं वातावरण शुद्ध केलं जातं. आपणास ही कथा कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.